नमो बुद्धाय, जय भीम. बुद्ध विहार भ्रमण आणि पाली भाषा अभ्यास वर्ग, धानोरी बुद्ध विहार भ्रमण क्रमांक 45. येथे आपला उपोसथ दिनी बुद्ध विहार भ्रमण संकल्प व्यतीत झाला. मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे आपण वाचन करत आहोत. त्यामध्ये आपण पाहिले मेंढकारंभ प्रश्न. मेंढक म्हणजे मेंढा, बकरा. बकऱ्याला जसे दोन शिंग असतात, ती टोकदार असतात आणि वळणदार असतात, म्हणजेच ट्विस्ट, म्हणजे असे गुंतागुंतीचे प्रश्न. तर आता आपण या टॉपिकवर आलेलो आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत
आठ कारणाने बुद्धीत प्रौढता येते. भंते, आठ कारणाने मनुष्याची बुद्धी परिपक्व होते आणि ज्ञानवृद्धी होते. ती आठ कारणे अशी. बुद्धीत प्रौढता येणारी आठ कारणे कोणती ते पाहूयात. वयोवृद्धीमुळे, यशप्राप्तीमुळे, वारंवार प्रश्न विचारल्यामुळे, गुरुच्या संगतीत राहिल्यामुळे, स्वतः चांगल्या प्रकारे विचार करीत असल्यामुळे, चांगल्या लोकांशी वार्तालाप करीत असल्यामुळे, मनाला प्रेमभावनेची सवय जडल्यामुळे आणि अनुकूल स्थळी वास्तव्य करीत असल्यामुळे मनुष्याची बुद्धी परिपक्व अर्थात प्रौढ बनते. यामुळेच तर भगवंताने म्हटले आहे,
वयेन यसपुच्छाहि तित्थवासेन योनिसो साकच्छा पीतिसंसेवा पतिरूपवसेन च. एतानि अट्ठुट्ठानानि बुद्धिविसदकारका येसं एतानि संभवन्ति तेसं बुद्धि पभिज्जति.
असे भगवंताने म्हटले आहे. साधू साधू साधू.